सुस्वागतम श्रोत्यांनो, आज आहे संकष्ट चतुर्थी. तुम्हाला माहीत आहे का संकष्ट चतुर्थी का करतात? आणि तुम्हाला हे माहिती आहे का अंगारकी व संकष्टी चतुर्थी यामध्ये काय फरक आहे? गणपती बाप्पा असे दैवत आहे जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. गणपती बाप्पाची वर्षभर पूजा केलीच जाते, पण गणेशोत्सव देखील दहा दिवस उत्साहात साजरा केला जातो. आपण दर महिन्याला गणेश उपासना करतो. आज आपण जाणून घेणार आहोत की संकष्टी चतुर्थी का करतात आणि यामागील कथा काय आहे. यामागील एक कथा प्रचलित आहे. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणी पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवतांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर चुकून कोणी गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णांवर सु स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. हे व्रत कोण करू शकते? तर अबालवृद्ध स्त्री पुरुष सर्वांनी करावे. हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी असे व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यातील मंगलमूर्ती गणेशाची पूजा करावी आणि बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले केले जातात. आणि चंद्रोदयानंतर मात्र गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडला जातो. संकष्ट चतुर्थी कश कधी असते? तर संकष्ट चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वैद्य आणि चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते.
हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडायचा, अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक आहे. श्री संकष्टहर गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत एकवीस संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी करणाऱ्यांनी नेहमी संकष्टी चतुर्थी महात्म्य अवश्य वाचावे. संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी का पा पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी व दिव दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. अंगारकी व संकष्टी चतुर्थी यामधील फरक काय आहे कळला का? अंगारकी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते ती अंगारकी आणि दर महिन्याला दुसऱ्या पंधरवड्यात येते जी मंगळवारी येत नाही ती संकष्टी. कळलं ना मग? कशी वाटली माहिती?